मेमध्ये मित्रांनो पाऊस पडला आणि सर्व पेरणी आहे ती शेतकऱ्यांची राहिली. मिनी टिलरने आपलं शेत मामाई फोडलेलं आहे. शेतकऱ्याचे मोठेसे दाणे पेरल्यानंतर आता रुजणार. खूप दम झालेला आहे मित्रांनो, झाला फिरून झालेला आहे. आता पावसाने सुद्धा खूप मोठी मेहरबानी केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो आमच्या शेतावरील राब पेरणीचा व्हिडिओ. तर मित्रांनो पाऊस पडून तरी बावीस ते तेवीस दिवस झालेच आहेत आणि लवकरच मेमध्ये मित्रांनो पाऊस पडला आणि सर्व पेरणी आहे ती शेतकऱ्यांची राहिलेली आहे. आणि ती तर मामाही आमच्या आता बारके मामा आहेत, त्यांनी त्यांचे वरून तिकडून शेतावरून असतं तिथून टिलर आता आणलेला आहे, छोटं मिनी टिलर, तर ते फिरवलेलं आहे. तर बघूया आपण आता चालू आहे तिथे. तर मी आणि आई भात घेऊन आलेलो आहे. चला तर मग बघूया आपण राबामधला व्हिडिओ. मित्रांनो हे आपले बोक्षामधील शेत आहे. तर राब असा एवढा मोठा आहे आणि हे शेत आपलं पूर्ण आहे. तर हे मित्रांनो मिनी टिलर आहे. या मिनी टिलरने चालू आहे असं शेत आहे बघा. तर या मिनी टिलरने आपलं शेत मामाई फोडलेलं आहे. मस्त एकदम होतंय बघा राब. आणि आज मस्त विश्रांती पावसाने दिली आणि सर्वांना आज दिवसभर राब पेरायला मिळालेला आहे. तर असं सर्व आपलं मिनी टिलर आहे मामांचे. तर नाही केलं तरी आपलं इथे मोठा आहे राबाचं हे पाहू शकता. तर आता याच्यात पेरणी करायची आहे, तर भात आहे ते आपण याच्यामध्ये पेरणार आहे. मस्त असं हे फोडलेलं आहे पाहू शकता. तर राब आपला शेतामधला फोडून झालेला आहे आणि आता पेरणी फक्त बाकी आहे. तर आता टिलर बाहेर काढत आहोत आणि वरती आता मामांच्या शेतावर आपण घेऊन जाणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो पहिले ठेवून येऊया. इथपर्यंत आता इथे टिलर मामाच्या शेतावर घेऊन आला आणि हा इथे राब उकळलेला आहे, पण पाणी भरपूर आहे त्यामुळं आता काय सांगू शकत नाही. ते बघा पाणी किती आहे राबाच्या मामाच्या. तर हे बारके मामा आहेत आणि मामी आहे. तर तर पाणी असल्यामुळं राब पेरणी करायला त्रासदायक आहे मित्रांनो. तर
आमची शेती हे रे, आमची शेती.
हो
पाऊस जाम पडलेला आहे, जाम पाऊस पडला तर राब टाकताव.
जाम जाम पाऊस आहे ना मामा? हां, पाणी आहे ना
पाणी ना.
पाणी आहे पण करणार काय,
तेच. तर मग आता हे काय करता?
आता लेवल करताय,
हां
आणि भात टाकतात.
भात टाकत आहेत ना.
तर लेवल आता करून याच्यावर भात पेरणार आहात काय?
हम्म
भिजवलेलं आहे काय डायरेक्ट सुकट टाकणार?
नाही, डायरेक्ट डायरेक्ट सुक सुक.
तर मित्रांनो हो ते पण बरोबर आहे.
आता भिजून ते वजन भात आणणार कसं?
तर मित्रांनो हे आता पाणी आहे तर आता त्याच्यावरतीच म्हणजे आता आपलं सुकच भात आहे तेच आता याच्यावरती पेरणी करायची आहे. कारण पावसाने प्रत्येक शेतकऱ्याची जी हालत अशी करून ठेवलेली आहे की काय सांगण्याच्या पलीकडे आहे. कारण निसर्गाच्या हातात सर्व गोष्टी आहेत, आपण काहीही करू शकत नाही. तर तर मित्रांनो आणि इथेच आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे आहे एक कॅबिन बांधलेली आहे वरती आणि वरतीसुद्धा असंच म्हणजे एक बांधलेलं आहे, कारण काय वस्तू वगैरे ठेवायला आणि त्याच्यामध्ये आणि कधी पावसाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला चाय पाण्याची सोय, कधी जर मध्ये उन्हाळ्यात किंवा कधी पावसाळ्यात आलं तरी आरामात राहू पण शकतो, असं सर्व आहे. आणि खाली सुद्धा तिकडे एक विहीर आहे, त्याच्यात खाली तलाव आहे. तर मस्त असं सर्व इथे आहे निवांत शेतावरती. आणि शेतावरची एक आगलीच मजा असतं मित्रांनो. ते मी सुद्धा राहिलेलो आहे शेतावरती आणि मामासुद्धा राहिलेलो. तर तर मामांचा जन्मच शेतावर झाला.
आमच्या मामाचा जन्म मूळ शेतावर झालाय.
तर मित्रांनो ह्या जागीच पहिली म्हणजे अशी खोपटी म्हणजे अशी होती. तर आणि इथे माल होता, इथेच पहिली राहायची शेतावर. आणि ह्या ठिकाणी पहिली काशी असायची, म्हणजे कलिंगडं वगैरे आहेत ना, ती इथे सर्व लावली जायची. आणि खाली विहीर आहे, तर ते याच्यामध्ये म्हणजे पहिलं जुनं काय असायचं ते मामा पाणी काढायचं
वक्ती वक्ती.
वक्ती वक्ती राज.
वक्ती असायची, म्हणजे ते माहीत आहे ना, ते भेरले मार असायचा, त्याचा ते चिरून ते बनवलेलं पनेल सारखं, त्याच्यात पाणी ओतून एक ठिकाणी खड्डा करून त्याच्यात पाणी साठवलं जायचं आणि तिथून मग ते पाणी झाडांना वगैरे सर्व शिपायचं असं होतं. तर ते आता आपल्याला नाही सध्या पाहायला. तर तर प्रत्येक ठिकाणी आस्ते आस्ते आता पंप आलेला आहे. तर काही ठिकाणी अजून आहेत पारंपरिक पद्धतीने शेती वगैरे, काही पाणी शिंपणं ते. तर मित्रांनो तर असं आहे हे शेतावरील सर्व दृश्य. तर आता मित्रांनो मी पण आता निघतोय खाली आपल्या शेतावर जायला, कारण शेतावर पण पेरणी चालू आहे. तर आई पेरणी करत आहे, तर मी पण आता निघतो, कारण टिलर वरती मिनी टिलर घेऊन आलो होतो मामाकडं. तर मामा यांचं राब फोडून आधीच ठेवला होता, पण त्याच्यात पाणी होतं त्यामुळं राब पेरणी केली नव्हती. तर चला तर मग काय मामी, काय सांगतोस काय?
हा.
<laughs> नाही तर चला तर मग चला तर मग आता राब पेरणी करून आपण खाली आणि इथून आता मी निघतोय खाली जायला बोक्षामध्ये.
पेरणी चालू आहे. आता आपण लावणीला भेटू.
धन्यवाद धन्यवाद मामा.
धन्यवाद, लावणीला भेटू.
लावण्याला भेटू मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ करू, गाणे वगैरे. चला तर मित्रांनो असा हा व्ह्यू आहे, पाहू शकता शेतावरील. तर मी असा इथूनच जाऊन असं इथपर्यंत जाऊन इथे मामाकडं आता बारक्या मामांचं टिलर त्यांच्या तिथे कॅबिनपर्यंत ठेवून आलेलो आहे. आणि पाहू शकता प्रत्येक शेतकरी आज राब पेरणी करायला आलेला आहे, पाहू शकता. तर इथे सुद्धा पेरणी झालेली आहे. तर पाय तसं सुकं नाही, पण पेरणी तर लवकर झालीच पाहिजे, नाहीतर मग लावणीला उशीर होऊ शकतं. तर त्यासाठी आज काही पाण्यात पण पेरणी करताना काही ठिकाणी फोडून ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आता पेरणी करतात. तर असं हे शेती आपली आहे कोकणामधील. तर मित्रांनो अलिबाग तालुक्यामधील आमच्या चिंचोटी गावाकडील ही सर्व शेती आहे आणि सर्व म्हणजे गावाकडीलच आहे मित्रांनो, पाहू शकता. तर असं सर्व हा व्ह्यूज आहे. तर चला तर मग मित्रांनो आता आपण जाऊया सरळ आपल्या शेताकडं. तर आपलं शेत आहे तिथे, चला तर मग. हे बघा खेकडी तर निघालेली आहे खायला, तर गवत वगैरे खाणार आणि नंतर या इथे बिल आहे, ते बघा पाहू शकता. आणि काही आता मी दिसल्यानंतर बिलामध्ये गेलेले आहे. तरी पण तर मित्रांनो मी पकडलेली आहे, तर कुर्ली आहे. तर आपण आता तिला पुन्हा सोडणार. त्याच्याकडे खेकडी बोलतात, चिमोरी पण बोलतात. तर ही शेतावरील चिमोरी आहे. तर चला आपण हिला आता हिला आपण बिला सोडणार आहोत. गेली आहे बिला. तर मित्रांनो यंदाचं हे पिकलं आहे ते सुवर्णाचं आहे, हे बघा पाहू शकता. तर मस्त एकदम पिशवीमधलं आहे. पेरणी चालू आहे. अशी पेरणी झाली कारण ओलं आहे, त्यामुळं तर हे दडकवायला लागणार आहे पुन्हा. तर इथून आपला असं पूर्ण हे राब पेरणी चालू आहे मित्रांनो. कारण आपला हंगामच जो होता पेरणीचा तो गेलेला आहे. तर आता मिळालेला आहे वेल, तो आता आपण त्याचा फायदा थोडा घेऊया आणि ओलं पेरणी करूया. तर अशी ही पेरणी आपली चालू आहे मित्रांनो सुवर्णाची.
तर हे असे शेतात शेतकऱ्याचे मोत्याचे दाणे पेरल्यानंतर हे आता रुजणार आणि नंतर पंचवीस ते सव्वीस दिवसांनी आपण लावणी करायला मित्रांनो घेणार. तर आपलं हे पूर्ण शेत आहे. तर इथे सुद्धा आपण पूर्ण टिलर वगैरे मारणार, काय असणार आहे ते नंतर मग आपण ही लावणी करणार आहोत. आहे झोपा, आता झोपा आहे तो फिरवतोय कारण पेरणी केली आणि झाले बहुतेक. हे बघा पेरणी सर्व फिरवून झाला झोपा आणि आता हा थोडा राहिला आहे तर तो पण आता मारून घेते. तर खरंच म्हणजे शेतकऱ्याचं हे सर्व कष्टाचं धान्य ज्यावेळी घरी येईल तेव्हा किती शेतकरी खुश असतं ते याच्यावरूनच, मेहनतीवरूनच समजतं. कारण तेवढी मेहनत असतं ज्यावेळी स्वतः प्रत्येक शेतकरी करतो त्याचं मेहनतीचं त्यालाच माहीत असतं. तर मित्रांनो तसंच हे आता राब पेरणी आहे. तर त्याच्यात आता झोपा फिरवायचा आणि त्याच्यावर तीन दगडं आहेत ती खेचत खेचत सर्व हे आता हे दडकवायचं सर्व, म्हणजे जे भात टाकलेलं आहे ते. त्यानंतर मग व्यवस्थितपणे त्याला मुकूर येतात आणि मग खूप दम झालेला आहे मित्रांनो, झाला फिरून झालेला आहे आता पूर्ण. तर मित्रांनो हा होता आजचा राब पेरणीचा व्हिडिओ आणि मिनी टिलर आणि आई, मी, मामा आणि सर्व हे करून आज राब पेरणी मित्रांनो केलेली आहे. आज पावसाने सुद्धा खूप मोठी मेहरबानी केलेली आहे, त्यामुळे आज प्रत्येक शेतकरी राब पेरत. तर मित्रांनो आज होता हा राब पेरणीचा व्हिडिओ. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांनो घेऊन येत आहे. भेटूया दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.